पांढऱ्या तिळांमध्ये तुम्ही कधी दूध ओतून पाहिलंय का? अर्थात नसेनच पाहिलं. ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत तर पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक कप पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळांमध्ये दोन प्रकार असतात, एक गावरान पद्धतीचे असतात आणि आपले एक साधे पद्धतीचे जे पांढरे असतात ते गावरान पद्धतीचे असतात, त्याचा रंग थोडासा वेगळा असतो. तर इथे मी एक कप तीळ घेतलेले आहे. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तीळ घालायचे आहेत. कढईमध्ये तीळ घातल्यानंतर आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठ्या गॅसवर भाजू नका, बारीक गॅस करून आपल्याला हे तीळ हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. आज आपण तिळांपासून अगदी अप्रतिम रेसिपी पाहणार आहोत. तीळ खाल्ल्याने आपल्या शरीरासाठी काय फायदे होतात ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तीळ भाजत असताना आपल्याला दोन चमचे तीळ साईडला काढायचे आहेत, का तर ते तुम्हाला पुढे सांगतेच. आणि त्यानंतर आपल्याला परत हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजल्यानंतर इथे मी एक कप तीळ घेतले होते, तर त्यामध्ये आपल्याला एक कप दूध घालायचं आहे. तर इथे मी दूध गरम करून थंड करून घेतलं होतं, त्यानंतर आपल्याला दूध त्यामध्ये घालायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. गॅस कुठेसुद्धा मोठा करू नका, बारीक गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. पांढरे तीळ खाल्ल्यामुळे आपली हाडं मजबूत होतात, कारण पांढरे तिळांमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं. तर इथे मी दूध घातल्यानंतर सतत हलवत राहते, तुम्ही ते पाहू शकता दूध आटलेलं आहे आणि तीळसुद्धा त्यामध्ये अगदी फुललेले आहेत. तर आपल्याला सतत हे हलवून घ्यायचं आहे, त्यामधलं दूध आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तिळांमधलं दूध सगळं आटलेलं आहे. तर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि तीळ आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, काजू आणि बदाम घालायचे आहेत आणि बारीक आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी तीळ घालते आणि तीळसुद्धा आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ खाल्ल्यामुळे आपली त्वचा आणि केसांसाठी सुद्धा हे पांढरे तीळ फायदेशीर ठरतात, शरीराला उष्णतासुद्धा देतात. तर इथे मी सगळे पांढरे तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आणि बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मी पांढरे तीळ बारीक वाटून घेतलेले आहेत. त्यानंतर एका साईडला पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचा आहे. लागेल तसं तूप आपण पुढे वापरणार आहे. एक चमचा तूप घातल्यानंतर आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ वाटून घेतले होते तर आपल्याला ते पॅनवरती घालायचे आहेत. तीळ मिक्सरला वाटत असताना लवकर बारीक नाही झालं तर त्यामध्ये तुम्ही दूध वापरलं तरी चालेल.
तर पॅनवरती सगळी तिळाची पेस्ट घातल्यानंतर आपल्याला हे तीळ छान असे बारीक गॅसवर परतवून घ्यायचे आहेत. तुम्ही जर एकदाही तिळाची रेसिपी केली ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच आवडीने खातील आणि अगदी दहा ते पंधरा दिवस आरामात टिकते. तर इथे आम्ही परत एक चमचा तूप घातलेला आहे. तर आपण या ठिकाणी दोन चमचे तूप वापरलेलं आहे. तूप घातलं की परत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. गॅस खूप जास्त मोठा ठेवू नका, बारीक गॅसवरच आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. तीळ परतत असताना त्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे. तुम्ही साखरेच्या ऐवजी गूळ वापरला तरी या ठिकाणी चालेल. साखर घातल्यानंतर परत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी येईल. तर साखर घातल्यानंतर आपल्याला एक ते दोन मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. तर दोन मिनटं झाल्यानंतर मी झाकण काढते आणि परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही साखर ही वितळलेली आहे आणि थोडंसं हे मिश्रण सैलसरसुद्धा झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला आपण काजू, बदाम, शेंगदाणे बारीक वाटून घेतले होते मिक्सरला, ते आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि असं छान याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हिवाळ्यामध्ये एकदा तरी ही रेसिपी केलीच पाहिजे. तीळ खाल्ले की खरंच आपल्या शरीराला फायदेशीर ठरतात. तीळ खाल्ल्यामुळे आपली हाडेसुद्धा मजबूत होतात. तर इथे पाहू शकता तुम्ही छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. गोळा तयार झाल्यानंतर एका साईडला इथे मी चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे. तूप लावल्यानंतर तिळाचं मिश्रण आपल्याला त्यावरती घालायचं आहे आणि एकसारखं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षातच आलं असेल नेमकं आज आपण काय बनवलंय ते. आज आपण तिळाची वडी बनवलेली आहे. एकदा तरी ह्या पद्धतीने तिळाची वडी बनवून तर पहा, सगळेजण घरातले आवडीने खातील. तर चॉपिंग बोर्डवरती सगळं मिश्रण घेतल्यानंतर इथे मी एकसारखं थापून घेते. तर थापत असताना आपण जे तीळ साईडला काढून घेतले होते ते सुद्धा आपल्याला त्यावरती घालायचे आहेत आणि एकसारखे परत आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एकसारखी ही वडी मी थापून घेतलेली आहे. तर त्यावरती आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ही वडी थंड करून घ्यायची आहे. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तरी चालेल, पण या ठिकाणी मी फ्रीजच्या बाहेर ठेवली होती दहा ते पंधरा मिनिटासाठी. तुम्ही ह्या मिश्रणाचे छोटे छोटे लाडूसुद्धा करू शकता किंवा तिळाच्या वड्यासुद्धा करू शकता. हे छोटे छोटे लाडू किंवा ह्यापेक्षा थोडेसे मोठे केले तरी चालणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता ही सगळी वडी थंड झालेली आहे. त्यानंतर या ठिकाणी मी सुरीने कट करून घेते.
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत. तुम्ही चौकोनी किंवा तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.